कल्याण येथील एका दुकानात महिला कर्मचारी मराठीत बोलण्यास दिला नकार. दुकानाचे व्यवस्थापक मनीषा धस यांनी या प्रकरणाबद्दल दिलगिरी व्यक्त केली आणि भविष्यात असे प्रकार घडणार नाही असे आश्वासन दिले.
मी सकाळी पोस्टामध्ये जाऊन नंतर मग पटेल आरमार्टला आलो. मला काही खरेदी करायची होती. मला खरेदी करताना ब- त्या मुलीला मी विचारलं, ब कोण जी मुलगी होती ती, की ब हे अमुक एक गोष्ट कुठे आहे? तर तिने हिंदीत उत्तर दिलं. त- तिला विचारलं की मराठीत तुला बोलता येत नाही का? किती वर्ष झाले तुला येऊन मरा महाराष्ट्रामध्ये येऊन? तर म्हणे चार वर्ष झाली. आणि ती माझ्याशी हात आपटून अतिशय ॲरोगंटली बोलायला लागली की मराठी आलं नाही तर काय फरक पडतो? म्हटलं मी लेडीजशी वाद घालत नाही, मी ज्यांच्याशी बोलायचं त्यांच्याशी बोलतो. म्हणून मी आत्ता सव्वा अ, ब- सकाळी आलो होतो साडेनऊला, आता सव्वा अकरा वाजता परत आलो मी. मॅने मॅनेजमेंट मॅनेजर ज्या होत्या त्या साडेदहाला येतात, मी त्यांना पाऊण तास उशीर आलो म्हणून मी सव्वा अकरा वाजता आलो आणि त्यांच्याशी बोलणं झालं. त्या मराठी आहेत दस अ, ब- अ, मॅडम, त्या मराठी चांगलं बोलतात आणि अतिशय पोलाईट आहेत. त्यांच्याशी माझा वाद काही नाही आहे. परंतु पंधरा पंधरा आज सप्टेंबर आहे, पंधरा ऑक्टोबरपर्यंत मी म ह्याला मुदत दिलेली आहे स्टोअरला की काउंटरवरती किंवा पब्लिकशी संपर्क असलेल्या कोणत्याही व्यक्तीनी मराठी येत नाही बोलून मला चालणार नाही. मराठी आलंच पाहिजे. मराठी काम कामापुरतं का होईना पण मराठी आलंच पाहिजे. ठीक आहे.